झाला आता अं, सर्व स्वयंपाक झाला, फक्त पोळ्याच राहिल्या आणि अजूनही भाऊ आला नाही. म्हटलं आला म्हणजे गरम गरम करतो म्हटलं पोळ्या आणि भजे. हो, तू गुलाबजामुन म्हणस तर गुलाबजामुनही केले आणि बासंती होटली. ते आपल्या घरी दूध आहे की नाही, तरी बासंती होटल्याच्या गमतच नाही बिचारी. असं वाटे आहे ना दूध घरचं, मग गोठा बासंतीच पोटातच जाते ना, खाल्ल्या जाते ना. मस्त काजू बदाम इलायची टाकून मस्त वाटली, अं, चांगली लागते सरस वरस. <laughs> तेच तर आहे ना मग ताई, बासंती खायची इतकी सवय झाली की नाही आपल्याला, तर सगळ्याला बासंती आवडते. आता लेकर तर दोन दोन वाटे पेतात, नाही नाही म्हणता म्हणता लहान मोठे सगळेच खातातच ना. माझ्या भावाला आवडते म्हणा बासंती, पण मी म्हटलं काय बी नाही नाही बासंती बासंती बासंती. हा म्हणे घरच्या म्हशीत बासंतीच करते. हो ना. <laughs>
ताई, मला काही करायला चालतच नाही काय? ते सव्वा महिना वाढवला असतात मी करू लागलो असते की नाही तुम्हाला सगळ्याले?
आता कशाले राहू दे ना तू आता, एकच तर महिना झाला. हा सव्वा महिना वाढवला नाही काही नाही, आणि तू स्वयंपाक खोलीतच न ते या लागत. आईचं अजून जीवारी नाही पाहिजे तर म्हणते स्वयंपाक खोलीत कशी काय आली आहे, पण कशाला वास घेऊन राहिली स्वयंपाक. आता जाय ना, आता आहे ना करणारे, नसलं कोणी करणार तर गोष्ट अलग असते. तर आम्ही हा ना दोघी दोघी करणारे, काय वास घेऊन राहिली या भाजीचा. हो ना, खरंच आहे वा आशा, जाय ना, माझ्या लक्षच नाही, लय मागं उभी आहे माया हे. जाय आता, वास नको घेऊ बाया तीन पहिले वास घेऊ नाही बरं स्वयंपाकाचा भाषा. हा कशाला उभी राहिली?
ताई, खरं सांगू का, मी बसून बसून एवढी बोर झाली ना, आता बसावंच नाही वाटत. कितीक बसून कितीक झोपू.
सांग बापा, एका महिन्यातच बोर झाली वा आशा तू? एका महिन्यात? बाया तर सहा सहा महिने बाजीवरच्या उठत नाहीत बिचारे. नाही तर काय, आणि समजा कधी तू आईच्या घरी गेलीस तर तीन महिने आराम घेतला असतास की नाही त्या? हा एका महिन्यात बोर झाली म्हणते, असं वाटतच नाही ना बाळांती नाही म्हणून तू काही त्या चेहऱ्यावर तेजस नाही आला ना अशा हिंडन फिरतो तू, काय तेज येणार त्या चेहऱ्यावर?
काय ताई, बाळांतीन बाळांतीन सारखं असं वाटतं बिमारच आहे का मी? एका जागेवर बसून बसून बोर झाली मी. थोडंसं हसरं खेळचं मोकळं असलं म्हणजे चांगलं वाटते. झाला ना आता एक महिना, खूप दिवस झाले आता.
कशाला खूप दिवस होती ना, शिजर आहे ना ती, तीन महिने तुला काहीच चालत नाही. जाय बस तिकडच्या त्या खोलीत जाय ती, जाय नाही तर तिकडे बस हॉलमध्ये, इथं नको उभी राहू बरं किचनमध्ये.
बरं बापा, जाते मी आता. मी मला राखी बांधायला चालते ना, पण दादाला दादा येऊन राहिला.
हो राखी बांधायला चालते, काय होतं राखीले, काय दोष आहे, चालते राखी बांधायला. बहीण भावाचं नातं आहे प्रेमाचं, मग का भावाला वापस पाठवशील काय? राखी बांधायला चालते.
हा तेच म्हटलं मी, म्हटलं का राखी बांधायला चालत नाही का बापा?
हो चालते चालते, राखी बांधायला चालते.
हम्म बापरे, काय काय बनवून राहिला बापा. हम्म किचन मध्ये काय बनवून राहिला आज बापा? आजचा सेंट बाहेर येऊन राहिला, तिकडे म्हशीच्या गोठ्याच्या तिकडे येऊन राहिला. काय बनवून राहिले बापा असं भाऊ येऊन राहिला म्हणजे?
सांगा आता रमेश, तुमची नवाईच आहे बापा, काऊन रोज काय आम्ही स्वयं चांगला स्वयंपाक बनवत नाही का?
हम्म शाकटाय तुम्ही तिघी तिघी. हम्म, आज तर बापा तीन तीन जणी स्वयंपाक खोलीत. हा त्रिदेव्या, त्रिदेव्याचं दर् दर्शन झालं असतं. हा सरस्वती, लक्ष्मी, पार्वती एकाच ठिकाणी. भाऊ येऊन राहिला म्हणून मस्त स्वयंपाक बनवणं चालू आहे. रोज नाही बरं स्वयंपाक असा.
नाही, रोज आम्ही तुम्हाला शिळे कुटके असतं खाऊ घालतो बापा, म्हणून तुमच्या तब्येत एवढ्या चांगल्या झाल्या, नाही तर काय हाय की नाही आशा?
<laughs> नाही तर काय ताई, करून पण नाव नाही यांनी. पहा ना काय म्हणतात तो, आमचा भाऊ येऊन राहिला. मग काय तर भाऊ येणार नाही का राखीसाठी? वर्ष दोन दोनच रडा येते माझा आमचे भाऊ, एक तर राखीला आणि एक तर दिवाळीला. हं? आणि काय झाली येऊन राहिली तर मग तुमच्या कोण जीवावर येऊन राहिली? पोटात दुखून राहिला का तुमच्या?
हो खरंच आहे आशा, त्यांच्या पोटात दुखते आपले माहेरचे लोक आले म्हणजे.
अरे नाही बापा नाही वहिनी, काही बोलता का बापा? नाही नाही. आणि बायकोचा भाऊ येऊन राहिला म्हटल्यावर हा बायकोच्या भावाचा पहिले मान सन्मान करावा लागते ना, बायकोले राग येते, बायको फुगून बसते ना मग.
हो आशा, कधी फुगून बसली हो तू?
काही पण आपलं काही बोलता काय हो? मी कधी फुगून बसली? काही पण सांगत राहता ताईंसमोर.
<laughs> अरे गंमत केली वहिनी, आशा गंमत केली. झाला का स्वयंपाक झाला? पण वहिनी अजून तुमचा भाऊ नाही आला आणि आशाचाही भाऊ नाही आला, काय गोष्ट आहे बाबा? फोन तर करून पहा.
आ, येते दादा येते, मी काही फोन नाही लावला पण तू येते वा वेळेवर येते बरोबर. कसं आहे त्याला थोडंसं काम आलं असेल ऑफिसचं म्हणून थोडं लेट झालं त्याला. मी कसं फोनच नाही लावत, मग फोन लावला म्हणजे तो काय करते मग गाडी थांबवत नाही आणि तसाच फोन उचलते डायरेक्ट, म्हणून मी फोनच नाही लावत त्याला.
हो हो तेही बरोबर आहे म्हणा, ते गाडी सुरू असताना फोन नाही पाहिजे. वहिनी तुमचा भाऊ?
आता माय हो एसटी नाही येते बापा, एसटी भेटली नसीन त्याला म्हणून उशीर झाला, पण येते नक्की, कारण त्याचा फोन आला होता ना सकाळी, वहिनीचे आला होता, गे आले म्हणे तुमचे फोन निघाले म्हणे, येते.
चला चांगला आहे ना मग, करा बाबा तयाऱ्या करा, हं? करा तयाऱ्या पटपट, भाऊ येऊन राहिला, करा तुमचं रक्षाबंधन साजरं. आशा?
अरे दादा, अरे दोघं पण सोबत, अचानक सोबत आले एकदम, अरे वा.
हो ताई, <laughs> हे दादा मला स्टेशन आपला स्टँडवर दिसले, मग मी ओळखलं त्यांना, म्हटलं चला माझ्या गाडीवर.
हो का दादा, <laughs> बरं झालं ना आणलं. ये दादा ये, बस या दादा बसा ना. हो माय आले का पाहुणे? बसा भाऊ बसा.
हो बाई, मग बाई कुठं कुठं गेले माणसं सगळे?
आता माणसं आपल्या आपल्या कामात दादा.
हो हो बरोबर आहे ना.
दादा का रे गोल्याले नाही आणलं रे? हा एकटा झाला.
आ, आता ते कसं ते त्या- त्याचा मामा येऊन राहिला ना बाई? हो, जानकीचा भाऊ येऊन राहिला ना, म्हणून ते आणलं निवड्या, म्हटलं मामा येऊन राहिला याचा राहू द्या.
असं काय? हो वहिनीचा भाऊ येऊन जाशील बरोबर आहे, राखी बांधायले. <laughs> असं का दादा? काय म्हणते, आईची तब्येत गिब्येत चांगली आहे रे?
हो हो बाई चांगली आहे, सगळं चांगलं आहे सगळं.
शोभा आता उभी उभी सगळे प्रश्न विचारशील का भाऊले? बसा ना भाऊ बसा, मी चहा पाणी आणतो. हात पाय गित धुता का? दूध सांगता चला मग तिकडे.
हा ठीक आहे ना, हातपाय धुतो मी, हो फ्रेश होतो. अं, आशा कुठे आहे?
आहे तिच्या खोलीत आहे.
बर जातो मग मी आशाची भेट घेतो तिच्या रूम मध्ये.
दादा चाल ना तू बी हात पाय गित पाय धुवून घे ना.
हो बाई चाल, मी धुतो हातपाय.
आले बाई दोघीचे भाऊ आले. भाऊ असला म्हणजे येतेच बरं. हा राखीले येऊन दिवाळीले येतेच बरं भाऊ. रक्षाबंधन दिवाळी सक्क सक्कच राहते बरं, किती म्हटलं तरी सक्क सक्कच राहते. माया भाऊ सक्क असतात, माया भाऊ बी आलाच असताना किती काही भांडण हो, किती काही काही हो, सख्खे शेवटी सख्खेच राहते. आता याचे सख्खे भाऊ आहेत, आलेच की नाही? हा आलेच की नाही पाय बरं. मग माया माया काय सावतर भाऊ, त्याच्यावर काय इतका रुसवा आहे बापा. लोकांचे आहे सावतर भाऊ बी चांगले आहेत, पण आपला नाही ना बापा चांगला. जाऊ दे, काय कोणाच्या नशिबाने झुरा नाही काय. हा याच्याच भावाला भाऊ मानतो मी, येईलच राखी बांधून देईन. आ ताई यावं इकडे. आ हो आली वा शोभा. चहा नको ठेवतो तू, मी ठेवतो चहा. तू भाऊला हाता की पदवेली लाव जाय, बोल जरा भाऊ संग. हातात आले ना भाऊ, मी ठेवतो चहा, ठेवतो दोघेच ठेवतो चहा.
काय वा आशा, झोपला काय? बाळ झोपला?
नाही रे दादा, जागी आहे ना, टुकटुक पाहून राहिला. पाय रे रुद्रांश, मामा आले. मामाची वाट पाहून राहिला होता ना रुद्रांश, झोपलाच नाही आज. या टायमाला झोपते बरं तो, पण आज नाही झोपला. त्याने माहित होतं आपला मामा येऊन राहिला आपल्या भेटीले म्हणून.
कसं काय त्याला समजते नाही? ते पोरगं तुझ्यासारखं हुशार आहे हो.
<laughs> मग मी हुशार होती की नाही? लहानपणापासून हुशार होती मी. माझ्या पोरगं माझ्यासारखंच हुशार. काय रे दादा, वहिनीला काऊन नाही आणलं रे?
तिचं काय काम आहे व? काही आपलं तिचं काय काम आहे? ती जाईन राखीसाठी जाईन, ती उद्या जाईन ते बहुतेक.
हो काय, उद्या जातील का असं?
काय रे विनोद, काय आणलं मग त्या बाईले टाक्यासाठी? काय आणलं? साडी आणली काय?
हो, तिनं साडी दिली वैशाली ना, हे टाकजामध्ये साडी ताईले.
असं काय साडी दिली का तिनं? घरातली दिली असेल मग त्या जवळची नाही?
हो, म्हणजे सध्या तर घरातलीच दिली तिनं. म्हणजे कसं घरातली, म्हणजे कसं घरातली तिनं घेतली होती म्हणे, तिनं घेतली होती म्हणे. मागं तिची मावसबहीण आली होती तेव्हा दोघी जणी गेल्या होत्या म्हणे मार्केटमध्ये, तिला आवडली होती साडी, तिनं ती साडी घेतली होती, तर ते दिली तिनं.
तिची मावस बहीण कधी आली होती बाबा? माया तर काही लक्षात नाही आहे. तिची मावस बहीण आलीच नव्हती. काही नको लावत जाऊ म्हणा, जवळची साडी दिली असेल तिनं.
नाही ना आई, तुला माहिती आहे का तिची मावसबहीण आली होती ना मागं, बरोबर आहे ना तिचं, तेव्हा गेलत्या ना दोघी जणी त्या, त्याच्यातली दिली तिनं साडी.
नाही दिली असेल ना, वहिनी चांगलं साडी देतात माहिती आहे मला. वहिनीची चॉईस मस्त आहे. हां जाऊ दे, मला आवडते वहिनीची चॉ चॉईसची साडी. बरं झालं आणली. आई चुप बस ना, अं, चुप बस, जाऊ दे.
का रे मग आता ते हिची तुझ्या जेठानी बी राखी बांधीन ना ते मोठी, तिला काय टाकशील मग?
हो काय ते, हा ती ते बाई टाकत असते, बांधत असते तिकडे राखी. नाही माझ्या लक्षातच नाही आलं हे आई. अं, काय टाकू मग त्या बाईला, मी तर काहीच नाही आणलं.
मग आता त्या बाईला साडी घेऊन ये जाय.
दादा नाही तर एक काम कर, ती मला साडी आणली की तू तिथे ताईले टाकून दे आणि मला प मला पैसे टाक तू.
हो तसं कर. कसं आपल्या बहिणीला हलकं टाकलं चालते बाबू, पण दुसऱ्याला चांगलं टाकलं पाहिजे. एका घरात राहतात त्या बहिणी बहिणीसारख्या, चांगला नाही वाटत. म्हणे स्वतःची बहीण साडी घेऊन आला आणि मला काय पैसे टाकून राहिला काय? इले टाक पैसे, तिला साडी दे.
बरं ठीक आहे, असं करतो मग, ते ते साडी ते ताईला टाकतो आणि तू अशाला पैसे टाकून देतो मग. जवळ असेल मार्केटला जातो मग साडी आणायला, नाही तर मग मी.
नाही दादा राहू दे, काही नको राहू, जाऊ दे आता, पैसेच टाकून दे मला. आता साडी घेतली मला वाळान पिढ्याची, आता डबल डबल साडी कशाला पाहिजे, राहू दे.
बरं असं कर मग. बरं मग राखी बांधून घे ना मग, बसतो मी तिकडे हॉलमध्ये.
हो जाय तू, अं, जाय बस हॉलमध्ये, मी येतोच मग तयारी करून.
पाय केवढी आहे तुझी, पाहिलं की नाही याची बायको काही साडी गिडी नाही आहे घेतली बरं ती ना, मावस बहीण काही आली नाही, माझ्या पुरं लक्ष आहे. आणि बाय त्याला देतात त्याला भांडून, हा बैल आपला भांडते.
आई जाऊ दे ना, पण तुला किती वेळा म्हटलं चुप बसत जाय म्हणून, तू तुला कायच करायला लागते आता. जाऊ दे ना, तू बोलून वाईट नको होत जाऊ बरं. शेवटी त्याची बायको आहे ते त्याला वाईट वाटीन ना. तो कसा बोलला नाही म्हणे, तिनं आणली म्हणे साडी, त्याला त्या बायकोवर जास्त भरोसा येते का तुझ्यावर येते आता? तुला काय करायला लागते की आता, तुझं काय राहिला आता? आता बोलत नको जात बरं तू.
नाही रे बाबा, बोलतच नसतो माई बाई, मी तोंडाला कुलूपच लावलं म्या, तर कधी मध्ये बोला वाटते मग.
कशाला टेन्शन घेतं, काही होत नाही, काही टाकलं नाही टाकलं काय टेन्शन घेते एवढं, माझ्या घरचे काही म्हणत नाही.
जाऊ दे आता, आपण आहे तर आपल्याला वाटते माय, जाऊ दे, जाय बांध माय त्याला राखी.
तू बस मग इथं मग बाळापाशी, मीच राखी बांधून मग राखी बांधतो मी त्याला. काही थोडंसं करू लागतो म्हटलं तर नाही म्हणतात त्या दोघी जणी, काहीच नको करू म्हणतात, समय वाढवला नाही काही नाही म्हणतात.
राहू दे रे माय बी, मग ते जेठाला लय चांगले आहेत हो, अशा खरंच लय चांगलं आहे जेठाण्याची, काहीच नाही करू देत. अहो मला करू देत नाही त्या, राहू दे नाही राहू दे नाही करतात.
हो आई खरंच माझ्या ठाणे लय चांगले आहेत, मग बहिणी काय असणं अशा आहेत ते. बरं बस तू बाळापाशी. हा
दादा आता का रे आई कशी राहते आता, चांगली राहते ना?
हो चांगली राहते आता, चांगली राहते.
हो काय माई काही आठवण गिठवण काढते नाही का रे आई?
काढते ती आठवण लय वेळा मागते फोन लावून, पण आम्ही काही देत नाही तिला फोन लावून. म्हटलं आमच्यात बॅलन्सच नाही आहे, जाऊ दे कुठं म्हटलं फालतू ती डोकं खात बसते म्हणून जास्त फोनच लावून देत नाही.
हो ना, नाही रे एखाद्या वक्ती येते मला आठवण, लावतो म्हटलं, पण आता ते स्वभाव आहे आईचा, जाऊ दे आता काय मरता मरता दुखवारी तिले, जाऊ दे आता काय करतो.
हो तेच आहे म्हणा. आम्ही काय आम्ही काय दुखत थोडी बापा तिले, कोण दुखत तिले शोभा, कोणी दुखत नाही तिले, पण ते स्वभावच लय आहे, तुला माहिती आहे राहून राहून कशी करते ती.
हो ना बापा आता काय करतो, शेवटी आपली माया जन्म दिला तिने आपल्याला, वहिनी समजदार आहे म्हणून चालू आहे नाही, वहिनी खरंच लय समजदार आहे पण.
हो तशी समजदार आहे म्हणा जानकी.
हा दादा का रे आता मी जेठानी वडीन तुले मोठी, मग तुझी तिले काय टाकशील तू? काही पैसे गिसे आहेत का तुझ्याजवळ का देऊ मी?
हो रे माझ्या लक्षातच नाही आलं गड्या बाई की ते मोठी बाई वाढीन म्हणून मले काय गड्या बरं झालं ते पहिलेच मला सांगितलं, नाही तर किती पंचायत झाली असती. अं, काय टाकू सांग, पैसे टाकू काय का साडी आणू? साडी भेटते का इथं कुठे मार्केटात?
आ, नाही हम्म, साडी तर आता काय वेळेवर आणतो तू. हम्म, जाऊ दे मी तुला पैसे देतो ते टाकून देतो तू.
नाही हो बाई, तू काय देशील मला पैसे? तू काहून पैसे देतो मला? नाही नाही नाही, मी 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 टाकतो, माझ्याजवळचे टाकतो.
नाही रे दादा मला माहित नाही का ती परिस्थिती कशी आहे तर, नाही राहू दे, मी मी देतो ना पैसे तुम किंवा मी माया नाव थोडी करतो, तेच नाव करतो. कसं आहे दादा, त्या त्या बाईले काही भाऊ नाही आहे, हाय त्या बाईले भाऊ पण सावत्र आहे, तो कधी सावत्र आहे सावत्र सारखाच राहते तिकडे, सावत्र आई सावत्र भाऊ सावत्र बहीण आहे त्या त्या बाईले. आणि मग त्याच्यामुळे तो काही तो काही तिला एवढा हे करत नाही. मग कसं करायचं, मन दुखते ना, ज्याला भाऊ नाही की त्याला मन तिचं मन दुखते बापा, रक्षाबंधन ले असं आहे ना, म्हणून म्हटलं की नाही. मग त्या दिवशी त्या बाई रडून राहिल्या होत्या, आज सकाळचीच गोष्ट आहे. म्हटलं रडू नका, माझ्या भावाला राखी बांधताच की नाही तुम्ही, माया भाऊ तुमचा भाऊ काही वाटला गेला का म्हटलं, म्हणून मी त्या मी हजार रुपये देतो तुला, त्या बाईला टाकून देतो.
बाई बाई मी तुला टाकायला हजार रुपये आणले होते. म्हटलं साडी काय नाही बापा, तुला हजार रुपये आणले होते, मग पाचशे तुला टाकतो आणि पाचशे त्या बाईले टाकतो.
पाय रे, हजार रुपये आणले का ते मला टाकेले? कसं आहे ते तू एवढं कष्ट मेहनत करताना तुम्ही काय करत एवढे मोठे पैसे आणण्याची मला? आता आणले बापा तर माझ्या नावानं, तर एक काम कर, माझ्या जेठानी हजारच्या हजार रुपये टाकून दे, मला एक रुपया बी टाकू नको.
नाही हो बाई, काही बोलतो काय तू, ताटका सुन ठेवू का बापा मी?
बरं मग पाचशे त्याले टाक आणि पाचशे मला टाक.
बरं तसं करतो बापा, मग पाचशे ते आणि पाचशे तुले, हो ते बरोबर आहे ना मग. बरं चाल मग बांध बरं मला राखी, मला आजच्याच जा लागते बरं बाई. तुला माहित आहे घरी मग ती जानकी एकटीच राहते, आणि आई आई आहे पण आईचं काय खरं आहे काय हो, आई राहते राहते चांगली ना अजून हे करते, आणि तिचा भाऊ बी येऊन राहिला जानकीचा.
काय रे दादा, म्हणजे या बारीन तरी राहायशी राहतच नाहीस तू माझ्या घरी. कधी आला की अं, जा- चाललाच जातो. रातभर तर राहायचं रे माझ्या घरी, तेवढंच चांगलं वाटते मला, बोलणं चालणं होते. एक दिवस वहिनीला घेऊन येईन, ते नाही येत घेऊन.
बाई आता लय काम आहेत बा, हा आता लय काम आहेत ना, तुला माहित आहे आता पावसाळ्याचे किती काम असतात, शेतकरी लोक आले वावरानं कामं लागले आहेत बा. मग चांगलं उन्हाळ्यात येईन मी तुझ्या घरी. हा
असाच म्हणतो आणि काही येत नाही.
नाही बाई, या बारीनं खरंच येईन मी तुझ्या घरी, सरे सरे येऊ आम्ही. बरं चाल बाबा, आणि बरं मला राखी आता.
हा चाल, पहिले राखी बांधतो आणि मग जेवण कर.